हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहे झटपट उपवासाचा वडा. हा वडा आपण दोन प्रकारे बनवणार आहे. हा वडा कमी तेलामध्ये तयार होतो. बघूया यासाठी लागणारे साहित्य. 1 वाटी वरईचे तांदूळ, 3 कच्चे बटाटे, 4 चमचे शेंगदाण्याचे कूट, 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा मीठ. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण वरईचे तांदूळ भाजून घेणार आहे. एकसारखे हलवत आपण वरईचे तांदूळ भाजून घेतलेले आहेत. तांदळाचा रंग बदललेला आहे. मंद आचेवर आपण तांदूळ भाजलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला वरईचे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले तांदूळ आपण ताटामध्ये काढून घेऊया. तांदूळ भाजून झाल्यानंतर आपण साफ करणार आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला तांदळातील काळे खडे असतील ते दिसायला मदत होते. सर्व तांदूळ आपण या पद्धतीने साफ करून घेणार आहे. 2 चमचे तांदूळ आपण साईडला ठेवलेले होते न भाजता. वरीच्या तांदळामध्ये जर गारेचे खडे असतील तर तुम्ही या पद्धतीने तांदूळ साफ करून घेऊ शकता. वाटीमध्ये थोडंसं पाणी ओतत राहिल्यामुळे थोडं थोडं पाणी ओतायचं आहे, त्यामुळे तांदूळ पाण्याबरोबर वाहत आहेत. या पद्धतीने आपण चेक करायचं आहे तांदळामध्ये खडे आहेत का. तांदळामध्ये बिलकुल खडे नाहीयेत. तांदूळ साफ करण्याच्या आपण दोन पद्धती बघितलेल्या आहेत. यातील जी सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही तांदूळ साफ करा. भाजून घेतलेले तांदूळ आपण कुकरच्या डब्यामध्ये घालायचे आहेत. एका वाटीसाठी आपण 2 वाट्या पाणी घालणार आहे. वडे बनवण्यासाठी आपल्याला जास्त मऊ किंवा गिजगा भात नको आहे. अर्धा चमचा मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. बटाटे कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेले आहेत. शिजण्यासाठी आपण थोडंसं पाणी घालूया. कुकरमध्ये आपण पाणी घातलेलं आहे. बटाटे शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, यासाठी अगोदर आपण खाली बटाट्याचा डबा ठेवणार आहे. भाताचा डबा ठेवूया. कुकर बंद करून घेऊया. गॅसवर ठेवून कुकरला आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरला आपण 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरमधील भात आपण थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून ठेवणार आहे. बटाटे थंड झाल्यानंतर साल काढलेले आहे. साल काढलेले बटाटे आपण किसून घेणार आहे.
मिश्रणात आपण मसाले घालूया. बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्हाला जास्त वडे तिखट हवे असतील तर तुम्ही वाटून देखील घालू शकता. लाल मिर्च पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेंगदाण्याचं जाडसर कूट करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे.
57.
सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपण वड्यांचं पीठ भिजवणार आहे. पीठ भिजवताना काळजी घ्यायची आहे. वरईचा भात आणि बटाटे थंड झाल्यानंतरच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. गरम असताना जर आपण पीठ मळलं तर मिश्रण पीठ सैल होईल व वडे जास्त तेलकट होतील. वड्याचं पीठ आपण छानपैकी मळून घेतलेलं आहे. अर्ध पीठ आता आपण डिशमध्ये काढून ठेवणार आहे. काही जण उपवासाला जिरे, कोथिंबीर, आलं, कढीपत्ता खात नाहीत, यासाठी आपण दोन पद्धतीने वडे बनवणार आहे. अर्ध्या मिश्रणामध्ये मी अख्खे जिरे घातलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, पाव चमचा आलं किसून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कढीपत्त्याची पानं देखील बारीक कापून याच्यामध्ये घालू शकता. मिक्स करून घेऊया. वडे तयार करायला घेऊया. हाताला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, थोडंसं पीठ घ्यायचं आहे, गोल वळून याला वड्याचा आकार द्यायचा आहे. छोटे मोठे जसे तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही याचे वडे बनवून तयार करू शकता. अर्ध्या मिश्रणाचे आपण या पद्धतीने वडे तयार करून घेतलेले आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये आपण वडे तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम आणि लोच्या मध्ये ठेवायची आहे. मीडियम लो फ्लेमवर वडे आपण तळून घेणार आहे. एका बाजूने भाजले की वडे आपण पलटून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर जर वडे भाजले तर वडे फुटतील आणि लो फ्लेमवर जर भाजले तर वडे जास्त तेलकट होतील. यासाठी आपल्याला वडे तळताना मीडियम लो फ्लेमवर वडे तळायचे आहेत.
दोन्ही बाजूने आपण लाईट गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत वडे तळायचे आहेत. वडे छानपैकी तळून झालेले आहेत. हे वडे आता आपण नितळून ताटामध्ये टिश्यू पेपरवर काढून घेणार आहे. याच पद्धतीने आपण उरलेले सर्व वडे तळून घेणार आहे. जिरे आणि कोथिंबीर घातलेल्या मिश्रणाचे आपण छोटे छोटे वडे तयार करणार आहे. सर्व वडे तयार करून झालेले आहेत. गॅसवर मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्र गरम झाल्यानंतर याला आपण तेल लावून थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. जे आपण छोटे छोटे वडे बनवले होते ते आपण या आप्पे पात्रामध्ये ठेवणार आहे. वरून आपण थोडंसं तेल सोडणार आहे. एका बाजूने भाजले की हे आपण पलटून घेऊया. छान असे क्रिस्पी होईपर्यंत वडे आपण भाजून घेतलेले आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपण वडे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. तळलेले जर वडे तुम्हाला नको असतील तर तुम्ही या पद्धतीने अप्पे पात्रामध्ये कमी तेलातील वडे बनवून खाऊ शकता. दोन्ही बाजूनी वडे आपण छान भाजून घेतलेले आहेत. हे आपण आता काढून घेऊया. यातील जी पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही वडे बनवा. कसे झाले ते कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.